जय महाराष्ट्र, नमस्कार. तुमच्या सर्वांचं प्रथम स्वागत. तर म्हणजे आज तुम्हा सगळ्यांना बोलवायचं कारण की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं 23 ऑगस्टला माझा वाढदिवस होता आणि शनी अमावस्या होती. शनी अमावस्येच्या दिवशी अभिषेक करून मी माझ्या वाढदिवसाची सुरुवात केली आणि सकाळी 10 वाजता राम मंदिरामध्ये हनुमान चालिसा पठण करून जवळजवळ 200 महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आणि एक संकल्प त्यावेळेस केला होता की मंचरच्या माझ्या सर्व ग्रामस्थांचं आरोग्य चांगलं आणि व्यवस्थित कसं राहील, आणि त्यामुळं जवळजवळ 23, 24 आणि 25 असं 3 दिवस एक महाआरोग्य शिबिर मंचरमध्ये आयोजित केले होते. त्यामध्ये जवळजवळ 2000 लोकांनी सहभाग नोंदवला. आणि त्या दिवशी सकाळी 23 तारखेला सकाळी मोरडेवाडी, दुपारी मुळेवाडी, 24 तारखेला भैरवनाथ गल्ली, लोंढेमळा, 25 तारखेला डोबीमळा आणि दुपारी शिवाजी आढळराव पाटील यांचं ऑफिस, अशा 6 ठिकाणी हे शिबिर आपण आयोजित केले होते. आणि त्या शिबिरामध्ये ज्या रुग्णांनी तपासणी केली आणि त्याचे रिपोर्ट माझ्याकडे आता काय आलेत आणि खरं म्हणजे म्हणून आज आपण या ठिकाणी बसलेलो. त्याच्यामध्ये जवळजवळ 800 लोकांना चष्मे वाटप आपण केलं आणि आज माझ्याकडे आकडा आला ते 125 मोतीबिंदूचे पेशंट सापडलेले आहेत आणि जवळजवळ कॅन्सरचे 21 पेशंट सापडलेले आहेत. आणि दुसरं एक आपण तपासणी केली होती हार्टची, त्याच्यामध्ये सुद्धा 40 एक पेशंट आहे. तर 7 तारखे 8 तारखेला मग आता तुमच्या माध्यमातून मी ज्यांनी तपासणी केलेली आहे त्या लोकांना सांगू इच्छितो की 8 तारखेला सकाळी 10 वाजता मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी पुण्याला जायचं आहे, तर त्या ठिकाणी सगळ्यांनी 10 वाजता यायचे. 10 तारखेला संगमनेरला 12 ते 1 वाजेपर्यंत आहे आणि 3 तारखेला कॅन्सरचे पेशंट परत संगमनेरला न्यायचे. तर अशा पद्धतीनं हे सर्व आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आणि या निमित्तानं मी एक माझ्या वाढदिवसानिमित्त एक संकल्प केलेला आहे की मंचरमध्ये एकही मोतीबिंदूचं पेशंट राहता कामा नये. आणि त्यामुळं आता हे गणेश विसर्जन झाल्यानंतर मी प्रत्येक गावामधली प्रत्येक वाडी वस्ती, प्रत्येक सोसायटी या ठिकाणी जाऊन त्या डोळ्याचं असेल आणि कॅन्सरची तपासणी असेल, मोतीबिंदू तर ठीक आहे, पण आज तुम्ही सांगा, कालची तुम्ही बातमी पाहिली, आपली मराठी हिरोईन कर्करोगाने 2.5 वर्षी गेली, मराठी म्हणजे जायचं वय नव्हतं, परंतु काय होतं, हे माणसाने कामामध्ये माणूस कधी आपण चेक करत नाही आणि त्यामुळं माझी राजकारण हा विषय थोडा बाजूला ठेवून उद्या आरक्षण काय येईल, मी उभा राहील नाही राहील, पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि मी एक आता संकल्प केलेला आहे.
मराठी.
त्यामुळं गणपती विसर्जनानंतर प्रत्येक ठिकाणी जाऊन हे शिबिर मी पुन्हा आयोजित करणार आहे. आणि त्यानिमित्त माझे सर्व महिलांना एक विनंती आहे की बऱ्याच वेळा काय होतं, आता कॅन्सरच्या गाडी आम्ही घेऊन जातो, परंतु तपासणीला लोक घाबरतात. तर माझी सर्व महिलांना विनंती आहे, न घाबरता आपली तपासणी करून घ्यावी. आणि हे सर्व ऑपरेशन, मग मोतीबिंदू असेल, कॅन्सरचा असेल, हार्टचे आता जवळजवळ 40 पेशंट एन्जिओप्लास्टी एन्जिओग्राफीचे आहेत, ही फ्री करणार आहे. जरी तिथं काही पैसे लागले तर ते मी माझ्या स्वतःच्या खिशातून देणार आहे. त्यामुळं बिलकुल काळजी न करता माझी सर्वांना विनंती आहे का परत मला या माझ्या जो संकल्प केलेला आहे या संकल्पाला मंचरकरांनी सहकार्य करावं. याचं कारण असं आहे का विकास आता मंचरचा विकास जो चालू आहे, मग आढळराव पाटील असतील, दिलीप वळसे पाटील साहेब असतील, हे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आज रस्ता केला, उद्या खराब होणार आहे, आपण ते परत मागणार आहे, परंतु ते पाहण्यासाठी आपण असलो पाहिजे. त्यामुळे माझ्या मंचरकरांना विनंती आहे की स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तुम्ही या सर्व तपासण्या करून घ्या, कारण मी असेल तर माझा संसार आहे, त्यावर माझं गाव आहे. आणि ही एक मनामध्ये संकल्पना घेऊन मी चाललेलो आहे. एवढीच या ठिकाणी विनंती करायला तुम्हाला बोलवले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.